इन्फिनिटीच्या नोटिफिकेशन सिरीजमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पशुसंवर्धन विभागाची आता खूप मोठी वॅकन्सीज लवकरच येणार आहे. तर ही जी जाहिरात आहे ती कोण घेणार आहे आणि कोणामार्फत ही एक्झाम होईल हे या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघूया. तसेच यासाठी शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे आणि वयोमर्यादा किती पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी त्यासोबतच जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये एक all in one batch conduct करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, प्लस PDF स्वरूपामध्ये नोट्ससुद्धा अवेलेबल असतील आणि या सर्वासाठी जो वॉच टाईम असेल तो अनलिमिटेड असेल 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर या बॅचमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो GKचा पार्ट आहे तसेच रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे गणित बुद्धिमत्ताचा तो कव्हर करून घेतला जाईल. यासाठी जी फीज आहे ती 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी 999 रुपये असणार आहे आणि या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपला ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचा ते डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे, तर आपण अपडेटबद्दल कडे वळूया. तर शासनाकडून प्राप्त झालेल्या पत्राबाबत, तर आता हे जे अपडेट आहे पशुसंवर्धन आयुक्तालय महाराष्ट्र राज्याचं पुणे त्या विभागाअंतर्गत हे अपडेट करण्यात आलेलं आहे. तर परिपत्रकामध्ये बघा, आपले सरकार पोर्टलवरील तक्रार क्रमांकामध्ये यासाठी जो RTI file करण्यात आलेला, त्यानंतर आता जे मागणी पत्र आहे पशुसंवर्धनचं ते पाठवण्यात आलेलं आहे. तर उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की संदर्भात नमूद पत्रानुसार आपले सरकार पोर्टलवरील तक्रार प्राप्त झाली असून याबाबतची माहिती खालीलप्रमाणे दिली आहे. तर तक्रार याबाबत होती की एक्झाम कोणाद्वारे कंडक्ट केली जाईल, <coughs> सॉरी, त्यानंतर जो सरळ सेवा कोट्यातील एक्झाम आहे तर त्यामधील जी पदे आहेत तर ती कशा प्रकारे भरली जाणार आहे, तर त्याबद्दल ही तक्रार होती. तर यामध्ये बघा की सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक वगळून, म्हणजे वाहन चालक ही पदे वगळून जी पदं भरती होणार आहे ती सरळ सेवेने <coughs> महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत कळवण्यात येत आहे. तर आतापर्यंत आपण आधी सुद्धा जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नगर परिषदचा आपण अपडेट होता आणि त्याच्या आधी पण आपण बघितलेलं की सर्व ज्या एक्झाम्स आहेत त्या MPSC मार्फत कंडक्ट करण्यात येणार आहेत. तर मग आता जो 31 डिसेंबरपर्यंत करार आहे TCSचा आणि IBPSचा तो संपत आहे. त्यानंतरची जी पदभरती होईल ती MPSC मार्फत वळवण्यात आलेली आहे. मग कोणती वाहन चालक आणि गट ब राजपत्रित काही पदे आहेत ती पदे वगळता इतर सर्व पदभरती जी आहे ती MPSC मार्फत <coughs> घेण्यात येणार आहे. त्यानुसार पशुसंवर्धन विभागातील पशुधन पर्यवेक्षक यांची पदे सरळ सेवेने भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांना 266 पदांचे मागणीपत्र सादर करण्यात आलेले आहेत. मग ही जी पदभरती आहे सरळ सेवा कोट्यातील जी 266 पदभरती आहे तर ही MPSC मार्फत त्याचे रिझल्ट आता लावले जातील आणि याबद्दलच हे अपडेट होतं. तर यासाठी कोण कोण फॉर्म भरू शकेल सगळ्यात इम्पॉर्टंट, तर जो पशुसंवर्धनचा जो सिलेबस आहे तो सुद्धा आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण पशुधन पर्यवेक्षक यासाठी तुम्हाला उमेदवार माध्यमिक शाळांचं शिक्षण तुमचं पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर जे पशुसंवर्धनची जी डिग्री आहे ती तुम्हाला आवश्यक आहे. पशुसंवर्धन आयुक्तालयाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने चालवलेला किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला पशुधन पर्यवेक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम, म्हणजे तुमच्याकडे जी डिग्री आहे वेटरनरीची ती असणं गरजेचं आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या तंत्र शिक्षण परीक्षा मंडळामार्फत किंवा महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाने किंवा महाराष्ट्र राज्यातील समतुल्य विद्यापीठाने चालवलेला 2 वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन व पशुसंवर्धन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. तर आता याच्यामध्ये किंवा दिलेला आहे, एक तर तुमच्याकडे पशुधन पर्यवेक्षकची डिग्री असणं गरजेचं आहे किंवा 2 वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापन ची जी डिग्री आहे ती असलं तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. त्यानंतरचा जो परत किंवा ऑप्शन दिलेला आहे, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर यांच्यामार्फत चालवण्यात येणारा 2 वर्षाचा पशुधन व्यवस्थापन व दुग्ध उत्पादन पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. महाराष्ट्र राज्यातील संविधानिक कृषी विद्यापीठाची किंवा त्याच समतुल्य विद्यापीठाची BVSc किंवा BVSc and animal husbandry ही पदवी धारण केलेली असावी. तर या सगळ्यामध्ये ऑरचं ऑप्शन दिलेलं आहे. यामध्ये तुमच्याकडे पशुधन पर्यवेक्षिकेची डिग्री किंवा 2 वर्षाचा दुग्ध व्यवसाय व्यवस्थापनाची डिग्री किंवा नागपूर विद्यापीठाअंतर्गत जर तुमच्याकडे पशुधन व्यवस्थापन किंवा व आहे तिथे दुग्धोत्पादनची पदवी असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकाल किंवा BVSc असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर त्यासाठी तुम्ही इलिजिबल आहात. तर जे जे कॅन्डिडेट्स यांच्याकडे ही डिग्री आहे त्यांच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी ही असणार आहे की तुम्हाला 266 जो खूप मोठा आकडा आहे त्याच्यासाठी ही पदभरती होणार आहे. तर यासाठी वयोमर्यादा जी आहे ओपनसाठी 38 असते प्रत्येक सगळ्या एक्झामसाठी मोस्ट ऑफ आपल्या. त्यानंतर जे कास्टसाठी आहे 43 आहे. त्यानंतर माजी सैनिक आणि विकलांग उमेदवारांसाठी 45, अनाथ उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत आणि अंशकालीन उमेदवारांच्या बाबतीत 55 वर्षापर्यंत <coughs> फॉर्म भरू शकत आहे. तर मग अशा प्रकारे ही पदभरती होणार आहे, लवकरच याबद्दल अपडेट येईल. तर त्यामुळे सगळ्यांनी ज्यांच्याकडे पशुसंवर्धनाची जी डिग्री आहे त्यांनी हा फॉर्म आवर्जून भरायचा आहे आणि खूप मोठी पदभरती आहे, खूप चांगली सुवर्ण संधी आहे की गव्हर्नमेंट जॉब जो प्रत्येकाच्या एक आवडीचा जी ड्रीम पोस्ट असते, ज्यांनी ज्यांनी ज्यामध्ये डिग्री घेतलेली आहे त्यामध्ये आपल्याला काम करायला मिळावं हे प्रत्येकाची इच्छा असते. तर त्यासाठी अशा सर्व कॅन्डिडेट्सने हा फॉर्म भरायचा आहे आणि या रिलेटेडच हे अपडेट होतं. भेटूया आपण पुढच्या अपडेटमध्ये. आणि जर तुम्हाला अशाच व्हिडिओ आवडत असतील आणि तुम्हाला जर अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. Thank you.